आपलं नाव?
गणेश कदम.
कुठून आले?
बालासेवा.
काय आजारी होते मग?
मणक्याची गादी सरकली होती आणि त्यात अं, एक नस दबली होती, तर हा पाय पूर्ण दुखत होता त्या नस दबल्यामुळे.
हं. डॉक्टरांनी काय सांगितलं होतं तुम्हाला?
डॉक्टरने सांगितलं होतं का तुमचं वय कमी आहे, तुमचं ऑपरेशन होऊ शकत नाही, पण तुम्हाला मणक्यात इंजेक्शन घ्यावं लागेल, त्याने तुम्हाला एक सहा महिने आराम पडेल म्हणे.
हं. हं.
त्यांना विचारलं सहा महिन्यानंतर, ते म्हणजे पुन्हा इंजेक्शन घ्यावं लागेल.
हं, हं, हं.
मग असं प्रत्येक सहा महिन्याला म्हणजे तुम्हाला जितक्या दिवस आराम मिळेल तितक्या दिवसानंतर तुम्ही पुन्हा ज्यावेळेस तुम्हाला तकलीफ चालू होईल त्यावेळेस तुम्ही इंजेक्शन घेऊ शकता.
हं. आपल्याकडं किती दिवसापासून येतात?
अं, तर साधारणतः ते तिसरी सिटिंग आहे, म्हणजे दोन हप्ते झाले.
तीन तीन दिवसाला येतात.
हां.
काय फरक जाणवला?
फरक जाणवला म्हणजे मला खाली वागता पण येत नव्हतं, वागता यायला लागलं.
हं.
पण तुमचं वय कमी, ऑपरेशन आता तुम्ही कोणीच करू शकत नाही मला.
हां हां हां.
आणि ऑपरेशन करू बी नका म्हणजे जरी कोणी म्हणलं तरी, फक्त मला किती इंजेक्शन घ्या म्हणे. आजचं मला उद्यावर गेलं थोडक्यात.
हं. इथं आल्यापासून काय फरक जाणवला?
तिथं आल्यापासून फरक जाणवला म्हणजे <clears throat> काय म्हणा टक्के कवर झालंय आत्तापर्यंत. फरक असा जाणवला की मला वागता येत नव्हतं, मांडी घालून बसता येत नव्हती, आता ते सगळं करतो.
हं. आता सगळे ओके, व्यवस्थित वाटतं.
सगळं ओके. चालायला लंगडत चालत होतं, लंगडत चालणं बंद झालं. असं वाटत होतं पाय असं गुडघ्यात लगेच असं कुलपतो काय नाही, पण ते गुडघ्यातलं क्लिअर झालं.
याच्या अगोदर कुठं कुठं गेले तुम्ही?
याच्या अगोदर अं, वैजापूरला गेलो होतो, ते एम आर आय करायच्या अगोदर शिर भरले शिर भरले तिथं चोळून आलतो, पण मग ते नुसतं शिरेतच नव्हतं नसल्यामुळं मग ते काय पुढं क्लिअर झालंच नाही.
हं.
दवाखाने डॉक्टर केले भरपूर गावात, नेवास फाट्यावरती आपले नजन डॉक्टर, नगरमध्ये डब्ल्यू हॉस्पिटल, विळंगा, म्हणजे असे सगळे दवाखाने पाहिजे.
इथं आल्यापासून ओके.
तिथं आल्यापासून शंभर टक्के फरक पडला. शंभर टक्के फरक म्हणजे वाटत नव्हतं मला इतका फरक पडेल, पण पडला जेवढा फरक प्रमाणाच्या जेवढा जाणवला होता त्याच्यापेक्षा जास्त पडला.
हं.
आणि अजून तिसरी सेटिंग तर आज होती,
चाल हं.
दोन सेटिंगमध्ये जेवढा फरक झाला.
चालन, धन्यवाद.